छत्रपती श्री शिवाजी महाराज युगप्रवर्तक शिवरायांनी निर्माण केलेले नवचैतन्य. पूर्ण ब्रह्म अवतार संपवून द्वापार युगातून गेल्यानंतर मागे राहिली ती त्यांची कथा व तत्त्वज्ञान. त्यानंतर बरीच हजार वर्षे अनेकांनी परमेश्वराच्या अवताराची वाट पाहिली. तशात सुमारे इसवी सन एक हजाराच्या सुमारास सगळ्या भारतभर परकीय सत्तांनी स्वाऱ्या, लुटमार सुरू केली. नंतर मुस्लिमांची सत्ता दिल्लीवर आरूढ होऊन तिने आपल्या पाशवी बलाने पराधन, परस्त्री, परधर्म यांची फार मोठ्या प्रमाणावर ससेहोलपट केली. या सत्तांच्या जुलमी व क्रूर कारभाराने सगळा भारत हादरून गेला. सर्वांना असे वाटले धर्म बुडणार. अशावेळी एक अति दैदिप्यमान विश्ववंद्य व्यक्तित्व महाराष्ट्रात जन्मास आले. भगवान श्रीकृष्णानंतर ते इतके बहुविध भावांनी नटलेले व कृष्णाइतकेच अतिसावध, नीतिमान, धर्मशील, पराक्रमी राजनीतितज्ज्ञ छत्रपती शिवप्रभूंचेच म्हणावे लागेल. इसवी सन सोळाशे तीस साली पुण्याजवळील शिवनेरी किल्ल्यात शिवाजी महाराजांचा जन्म झाला. सोळाशे ऐंशी साली रायगडावर मृत्यू झाला. अवघ्या पन्नास वर्षात या महापुरुषाने आपल्या अचाट साहसाने, बुद्धिवैभवाने व पराक्रमाने आपल्यापेक्षा शतकोटीने मोठ्या असलेल्या शत्रूला संपविले. विजापूर, अहमदनगर, दिल्ली येथील सम्राटांना पाणी पाजले. ईश्वराचेच नियोजन म्हणून प्रत्यक्ष भगवान शिवाचे अंश अवतार व रुद्र अवतार असलेले शिवाजीराजे जिजाऊंच्या बालसंस्कारांच्या माध्यमातून घडत होते. दादोजी कोंडदेवांच्या हाताखाली युद्धाचे धडे घेत असताना वयाच्या फक्त सोळाव्या वर्षी तोरणा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. हळूहळू गड, कोट, किल्ले सर करीत सर्व हिंदू समाजाला आत्मविश्वास व हिंमत देत तसेच जिंकलेल्या भागांची खूप चांगली घडी बसवीत समाजाची सहानुभूती, प्रेम वाढवीत शत्रूवर जबरदस्त प्राणघाती हल्ले करून प्रसंगी साम, दाम, दंड, भेद आदी नीतींचा अवलंब करीत मोगल सम्राट औरंगजेबाला जेरीस आणले. सर्व महाराष्ट्रातील मोगलांची सत्ता तसेच विजापूरकरांची सत्ता धुळीला मिळवून खाली दक्षिणेत बंगलोरपर्यंत आपले स्वतःचे हिंदू राज्य स्थापन केले आणि स्वराज्याची कल्पना प्रत्यक्षात साकार केली आणि नवचैतन्य निर्माण करत भगवा फडकवला.
शिवाजी महाराज हे केवळ चारित्र्यसंपन्न व्यक्ती किंवा फक्त पराक्रमी योद्धे नव्हते, तर प्रभू श्रीराम व श्रीकृष्णाप्रमाणे कालस्थ कारणम म्हणून गाजलेले व भारतात इतर कुठेही न झालेले छत्रपती होते. त्यांचे विविध गुण पैलूंचे जीवन हे दुसऱ्या कोणत्याही एकांगी जीवनापेक्षा महाराजांचे कार्य हे महाराष्ट्राच्या निर्मितीचे बीज आहे. त्यांचे चरित्र म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेचे आरंभस्थान आहे. शिवाजीराजे हे महाराष्ट्राचे स्फूर्तिस्थान आहेत आणि आजच्या चारित्र्यसंपन्न संस्थां संतांच्या भूमीचे आदर्श आहेत, व्यापक अर्थाने गुरुही आहेत.